मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि अजित पवार आज अमरावती दौऱ्यावर आहे. या दौऱ्यामध्ये वेगवेगळ्या विकास कामांचं उद्घाटन सुद्धा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते अमरावती विमानतळाचं लोकार्पण सुद्धा करण्यात येणार असल्याची माहिती सध्या मिळते. याशिवाय आपण जर बघितलं तर आता आज डीसीएम आणि सीएम अमरावती दौऱ्यावर आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुतण्या रोहित पवार यांच्या मतदारसंघामध्ये जाणार असल्याचं कळतंय. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त युवती अध्यक्ष संध्या सोनवणे यांच्याकडून शिवफुले आंबेडकर महोत्सवाचं जामखेडमध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी निवडणुकीनंतर पहिल्यांदा रोहित पवार यांच्या मतदारसंघामध्ये अजित पवार जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या आज प्रदेश कार्यकारिणीची बैठक सुद्धा बोलावण्यात आली असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. पक्षात नेमणूक करण्यात आलेल्या निरीक्षकांच्या कामाचा आढावा या बैठकीमध्ये घेतला जाणार आहे. त्यासोबत या बैठकीमध्ये प्रमुख नेत्यांना राज्यातील विविध भागात दौऱ्यांची जबाबदारी देण्यात येते आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये ठाकरे गटाचा निर्धार मेळावा होतोय आणि या मेळाव्याचं उद्घाटन युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. या मेळाव्यामध्ये आता बाळासाहेब ठाकरे यांचे याआधी कधीही न ऐकलेले भाषण AI तंत्रज्ञानाचा वापर करून दाखवण्यात येणार आहे. नागपूरमध्ये आज काँग्रेसकडून सद्भावना शांती मार्च काढण्यात येणार आहे. महाराष्ट्र प्रभारी चेन्नीथला आणि प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात मार्च काढण्यात येईल. नागपूरमध्ये हिंसाचार झालेल्या भागातून सद्भावना शांती मार्च निघेल. राजवाडा पॅलेस या ठिकाणी सद्भावना शांती मार्चचा समारोप होणार आहे.